आमची मेन भूमिका पहिली कत्तलखाना आणि भंडारा जागा सहाशे नव्वद गट नंबरमध्ये वाढीव आरक्षण आणि कचरा डेपोमधील वाढीव आरक्षण हे आम्ही पहिलं मेन आमचं प्राधान्य मोशी गावाचं पहिलं ते राहणार आहे. बाकी समजा जर शेतकऱ्याच्या कुठला अन्याय होत असेल, समजा एखाद्या शेतकऱ्याच्या जर जास्त जागात असेल तिथं स्वतःच्या करता आम्ही सर्व गाव एकत्र लढू आणि लढून ते पूर्ण करूच असं आम्ही नागेश्वर महाराज एकदा शब्द दिला आम्ही नागेश्वर महाराज देवळात की ते आम्ही पूर्ण करतोच.
नेमकं मोशीकरांवरच का अन्याय होतोय? कचरा डेपो असेल, कत्तलखाना तुमच्याच माती का मारला जातोय? काय कोणाचा याच्यात हस्तक्षेप आहे का?
विशेष म्हणजे काय झालं की आमचं गाव पहिल्यांनी सगळे शांत राहिले गेलं, कारण ती सव्वा तीनशे सव्वा तीनशे एकर आमच्या गावची जागा गायरान हे पहिले महापालिकेने ताब्यात घेतले आणि तिथं त्यांनी न का तिथं त्यांनी करायला पाहिजे होतं. आमच्या प्रत्येक शेतकऱ्या कुणी यायला इथं अन्याय करायला नव्हता पाहिजे, कारण ती ग्रामीण जे तीनशे वीस एकर जागा तीनशे पंचवीस एकर जागा आहे ती ग्रामाचे गायरान म्हणून ग्रामस्थांचं ते पहिले घेतलं आणि तिथं त्यांनी ते जी नाटकं करायची होती त्यांनी तिथं नाटकं करायची होती. पण कत्तलखाना असं तर होऊ नाही. ठीक आहे, रोड होतील, बाकी आरक्षण लागते त्याला आमचा विरोध नाही, पण अशी जी घाण वृत्ती जी त्यांनी जी केलेली ना त्याला आमचा पूर्ण विरोध राहणार आहे. त्या ऐन टायमात असं नाही झालं तर आम्ही तिथं जाऊन एखादी डोकी फोडू महापालिकावाल्यांची, एवढी स्वतः तयारी आम्ही दर्शवलेली आहे.
अ, जी परिस्थिती कुदळवाडीकरांवर आली होती, चरोलीकरांवर आली होती, तीच परिस्थिती आज मोशीकरांवर आली. त्यांनी जशी एकजूट दाखवली होती तशी मोशीकर एकजूट दाखवणार का?
म्हणून तर आम्ही हां
आणि ह्या विषयाला तुम्ही कशा पद्धतीने वाचा फोडणार?
नाही नाही आम्ही एकजूट म्हणजे आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि प्रत्येकांना आता समजा आमचा विषय नाही पण आमच्या मुलांना समजा नातवांना हे पुढं एवढी जर जागा नाही राहिली तर त्यांना म्हणजे झोपडपट्टीसारखंच राहायला लागेल कुठंतरी. म्हणजे जसं डब्ल्यू एस केलं ना तसं आम्हाला ते डब्ल्यू एसमध्ये जायला लागेल आमच्या नातवा बिना पुढं. म्हणून आम्ही आता हे लढतोय आणि तरुणांना जास्त आम्ही संधी का देतोय की तरुण पुढं आले पाहिजे, कारण त्यांचं भवितव्य आहे, त्यांचं भवितव्य लक्षात ठेवून त्यांना आम्ही तरुणांना पहिलं प्राधान्य देणार आहे. भले आम्ही ट्रस्टी आमच्या हो ट्रस्टी आमची मोठी आहे पण हा गावचा सगळ्या गावची ट्रस्टी आहे. जरी काही लागलं समजा कोर्टात जाऊ दूर कुठं सुप्रीम कोर्टात गेला तर चालेल, पण आम्ही सगळे गावच्या वतीने लढू.